मित्रांनो, DEVDATTA MORE D M F YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
करावं.
आज भव्य असं सोन्या पन्नास पन्नास केसरी एक देखभाल मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानामध्ये सेमीफायनल नऊ मध्ये जबरदस्त लढत झाली आणि आपला सर्वांचा आवडता पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा यानं निर्विवाद वर्चस्व मित्रांनो प्राप्त केले आणि फायनलसाठी पात्र झालाय. शंभू शेट्टी आपल्या शेठ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कशी पळाली गाडी?
नाही, आज गाडी चांगली पळाली, म्हणजे वासरू पण चिकट होतं एकदम.
हा हम्म.
अं, त्याला सण नाही झाले की ती बरोबर गळा द्यायचं बैलाला आत, म्हणजे बैल फाक वासरू फाकत नव्हतं बाहेर, बरोबर त्याला सण नाही झालं की बरोबर बैलाच्या गळ्यात पडला, बैलाच्या गळ्यात पडला की बैल काय करतो अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, त्याने ओढूनच लावलं.
हा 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 आता सर्जा बरोबर आपला जो मास्तर पळाला, अं, त्याचं नियोजन कसं झालं होतं आजचं काय?
हम्म. अं, नियोजन ना- नानांनी केलं होतं ते, म्हणजे नाना पप्पांनी म्हणले की वासरू वासरू आहे आपल्याला, अं, एक पडलं केलं, मग ते आम्ही तिघांनी पप्पा मी आणि अं, नानांनी मिळून ते नियोजन केलं आणि गटाला बी चांगली गाडी पळाली.
हा हम्म.
आम्हाला पावती आमची तिन्हीकडे निघाले, पावती तिथं आल्यावर बघून मग ती चिठ्ठी बघून त्या चिठ्ठीवरती पळून मग चव्वेचाळीस गटात पळून सेहेचाळीस गटात पळालो आणि मग आता मधून लागलं तर मधून लागलं तर करतोय बरोबर त्याचं.
बरं हा हम्म. हा. हा. आता ज्यावेळेस गटाला गाडी पळाली त्यावेळेस पण जबरदस्त स्पीड लागलं होतं गाडीला, गाडीने सुट्टा निघाली, पण आता सेमीफायनलला पण गाडी जबरदस्त पळाली. अं, विठ्ठल नाना ड्रायव्हर होते, काय सांगाल नानांविषयी?
नाही, नानांचं काय ड्रायव्हिंग अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, त्याच्याबद्दल काय वेगळी म्हणजे सांगायची गरज नाही.
हम्म. हा.
नानांचं ड्रायव्हिंग म्हणजे ड्रायव्हिंग, आणि ह्याच्यासाठी खास तर नानांचं ड्रायव्हिंग म्हणजे ह्या- ह्यासाठी नाना सांगायची कोणाची गरज नाही की ह्याला असं करा तसं करा, नानांना ते त्यांना कळते.
हा.
आणि नाना नाही का म्हणजे मुरलेले सब्जेक्ट एकदम
कुठंतरी त्याच्या खाचाखोचा नानांना माहिती आहे ती.
शंभर टक्के.
म्हणजे आता ज्यावेळेस इतर ड्रायव्हर असतील ते ज्यावेळेस पळवत असतील ते नाना नुसत्या शपटावर त्याला पळवतात, आपण पण बऱ्याच वेळा बघितलं.
हो हा.
काय सांगाल याचे?
अं, नानांकडे ते आता शेवटी कसं ते प्रत्येक बैलाचे काही ना काही आता ह्या बैलाचं जास्तच पुढे त्या ओळखस्तवर माणसं एखाद्या ड्रायव्हरला पास ते नानांना म्हणजे नानांनी बैल हाणलेला आहे पहिल्यापासून, त्यामुळे नानांना माहिती आहे.
हा.
आणि बैलाचा कसा विषय की बैलाला मग गाड्यात बैल दोन्ही फेरी गाडी बांधून पळाला, गाडी बांधून मग गाड्यात वसू वसू लागणार असला आत पडणार तर अं, बैल उडूनच गाडी लावणार होता जीवावर असं त्याचं म्हणजे.
हा. कुठेतरी खालनं सर्जाला तडाखा जोरात आहे, त्याच्याबरोबर आज सीमेला जर बघितलं गेलं तर त्याच्याबरोबर पळायला मास्तर पण त्यानं पण चांगली साथ दिली म्हणावं लागेल. काय सांगाल?
नाही नाही वासरू ते टॉपच आहे, वासरू पळणार, वासरू एकशे पडायला एक शेवटी करणं हिंद केसरीला ते काही जोक नाही.
हम्म.
एवढ्या गाड्यात मास्टर हिंद केसरी त्याने एक नंबर केलता म्हणजे ते काही जोक नाही, ते वासरू मी पळत तशी शेवटी ह्याच्या गाड्यात पळाला. आणि
कुठेतरी आपला सर्जा डाव्या खांद्याने पळत असतो पण उजवीनं पळत, उजवीनं काहीतरी एक वेगळा जलवा दाखवत होतो, काय सांगाल मग?
डावीनं बैलाचा विषय कसा आहे, डावीनं बैल घेऊन पळत नाही, ते ते पळतो, त्याचा असा विषय म्हणजे डावीनं याला पळाला त्या बैलाचा, डावीनं बैल घेऊन पळत नाही, डावीनं बैल ते तेच वाढत राहणार.
हा हा
आणि उजवीचा बैल पळ म्हणजे बैला शहाणा पळाला, बैल खेळ पळतो उजवीनं, म्हणजे बैल घेऊन जाणार शहराला, असा विषय उजवी त्याचा.
हा हा हम्म. हा
त्यामुळं अं, उजवीला ते घातलं वासरू डावीनं घातलं म्हणजे वासरू, त्यामुळे म्हटलं की त्याला जपून पळलेलं बरं आहे आपलं.
हा. कुठेतरी आपला सर्जा आहे, आता बऱ्याच वेळा बाई असतील तुम्ही पण सांगत होता, बरेच जण म्हणायला लागले की बाबा सर्जा तुम्ही दाट पळवताय, पण त्या बैलगाडी मालकाला किंवा जो सांभाळ करतो त्याला माहित असतं की त्या बैलाची काय खासियत आहे. आणि आता जर बघायला गेलं तर शेव सर्जा जेवढा दाट पळेल तेवढा जास्त स्पीडनं पळतोय, काय सांगाल?
हो, मग ते आता महाराष्ट्र संबंध महाराष्ट्र बघतोय आता की सर जेव्हा दाट काढायला तेव्हा ते काय करतो, त्यामुळे ते काही वेगळी गोष्ट नाही. आता बैल जवळजवळ दाट काढला, जवळजवळ आता एवढ्या गाडीसोबत बैल तीन वेळा, आठ पंधरा दिवसात बैल तीन वेळा राहील. जेवढा दाट काढेल तेवढा बैल जास्तच गतीने पळतो आणि दोन्ही खांदी बैल तेवढाच पळायला लागला.
हा हा
उजवीने बैल बैलाला तेवढीच गती यायला लागली.
कुठंतरी अं, सर्जाचा बॅडपॅच होता त्यावेळेस तुम्ही भरपूर संघर्ष केला आणि कुठंतरी संयम या बैलगाडी क्षेत्रात महत्वाचा असतो, तो तुम्ही दाखवला आणि तो महत्वाचा असतो, त्याचं काय फळ मिळालं सांगा?
हो, शंभर टक्के. नाही, फळ म्हणजे आज बघतात सगळे लोक की आज म्हणजे कसं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट काळ असतो किंवा चांगला काळ असतो. तर चांगल्या काळात माझं म्हणणं आहे की उत्मात करू नये किंवा कोणाला हिनवाहिनी करू नये आणि वाईट काळ असेल तर संयमान धरून राहावं, दिवस तुमचा बी एक दिवस.
हा. आता त्याचबरोबर बाही असतील, तुम्ही असाल, तुमच्या कुठंतरी एक अं, प्रेमळ स्वभाव आहे किंवा माणुसकी जोडण्याचं एक अं, तुमचं हे बैलगाडी क्षेत्रात कमी वेळात तुम्ही भरपूर लोक जोडले आणि भरपूर नाव सर्जन पण तुम्हाला करून दिले, तो पळतो पण तुमच्यासाठीच.
हो.
आता तसं जर अं, बघायला गेलं तर पाठीमागचं आपलं सातेवाडीचं पण मैदान झालं, कड्यानं पळून सेमीफायनल काढला होता, त्याचा आनंद काय होता?
नाही, आनंद म्हणजे भरपूर आनंद होता, कारण की आपला बैल लागला आतला आणि कडनी सेमी पास म्हणजे तो बैल कडचा ठाम बैल होता आणि मग एक शंभर फुटात तो बी बैल असाच गळ्यात पडला, बैलाच्या गळ्यात पडला की बैलाने ओढूनच लावला.
हा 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 कुठेतरी ज्यावेळेस पळत होतो त्यावेळेस पण खाली बघितली, खाली गाडी दोन वेळा झुलली तरी पण पुढे येऊन गाडीनं निकाल घेतला.
हो, नाही गाडीला आहे ना जवळजवळ आठशे एक सातशे फुटापर्यंत दोन अडीच छकडे होते गाड्यांचे बाकीच्या.
हा.
गाडी फुटले शंभर फुटात दोन अडीच छकड्यांनी सगळ्यांना टाकून निकाल घेतला त्यांनी दोन.
त्या मैदान पण त्यांनी प्रथम क्रमांक करून दाखवला.
हो,
जसं असा त्याचा अं, नियोजन अं, चालू आहे, त्याचबरोबर त्याचा फॉर्म बी असा पद्धतीने चालू आहे की आता गुलाल सर्जेचा तुटला नाही, कंटिन्यू बैल गुलाल ते काय सांगाल?
नाही शंभर टक्के कसं आहे नियोजन जरा म्हणजे चांगलं आपण एक ठरवलं की चांगलं नियोजन झालं नाही तर बैलच काढायचा नाही मैदान. चांगलं नियोजन झालं तरच बैल काढायचा, नाही झालं तर बैल घरी बांधून ठेवायचा, फेरी काढायचं. सरळ. तसे बैलाचं नाव बैलाचं नाव आहे ते उगाच कुठेतरी मार खाऊन खराब होण्यापेक्षा आपलं बैल घरी बांधून राहायला चांगलं.
कुठेतरी आता हा हा बरोबर. ते आदतचं मैदान आज अं, नाना गाडीवर होते, नानाचा एकही नंदी नव्हता तरी पण खास सर्जेच्या गाडीवर बसण्यासाठी नाना आले होते, काय सांगाल?
नाना एकटे नव्हते आले, नानांनी जवळजवळ एक दहा बारा पोरं घेऊन आलेत नाना बैलासाठी.
हा
म्हणजे नानांचा बैलावर तेवढा जीव आहे आणि नाना म्हणजे एकदम जीवात प्राण, म्हणजे त्यांचा जे अगदी जेवढा आहे ना तेवढा जीव ओतून त्या बैलाची गाडी हाणतात.
हा त्याचबरोबर आता सातेवाडी मैदानामध्ये पण आपण बघितलं असेल, ज्यावेळेस सर्जन सेमीफायनलकडे काढला त्यावेळेस एवढा उत्सव होता की विठ्ठल नानाने स्वतः पण बाह्यांच्यासाठी पाच हजार रुपये बक्षीस पुकारलं होतं, काय सांगितलं त्याबद्दल?
नाही काय नानांना सेमीला नानाच बसणार होते गाडीवरती, पण नानांना काय आलं कराडामध्ये गेलते नाना, तर नानांना यायला उशीर झाला, त्यामुळे नानामध्ये त्यांना बसू द्या.
हा
मग नाना पण कडन लागले, त्यामुळे जरा टेन्शन मध्ये, त्यामुळे आणि बैलाने कडन सेमी त्यांना बी आनंद झाला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी
आता तुम्ही असाल अं, विठ्ठल नाना आहेत, त्यांचे सहकार्य आहेत किंवा तुमचे सहकार्य आहेत. आता आम्ही प्रत्येकच बघत असतो की नानांची गाडव लागू द्या किंवा तुमची गाडव लागू द्या, तुम्ही सगळे एकमेकाला सहकार्य करता, त्याविषयी काय सांगाल?
बैलगाडी क्षेत्र टिकवण्यासाठी जर काय करावं लागेल तर ती ही गोष्ट आहे, एकमेकाला सहकार्य केलं तर हे बैलगाडी क्षेत्र पुढे टिकू शकते.
हम्म, हम्म. हम्म.
हे उगाच आहे ना उत्मात केला ह्याला त्याला हे नावलं आता तो माझा त्याची लवकर लय दिवस टिकणार नाही.
हम्म. बरोबर आहे.
आणि कुठंतरी ते तुम्ही सार्थ करून दाखवा, त्याच्यामुळे भरपूर लोक कमी वेळा तुमच्याशी जोडलेले आहेत आणि बाही असतील, तुम्ही असतील, तुमचे सहकार्य असतील, सगळ्यांचं सहकार्य लागतं.
हो.
कारण अं, सर्जाच्या पाठीमागं पण भरपूर कष्ट तुम्ही घेताय.
हो.
वाईट काळामध्ये पण अं, भरपूर दिवस वाईट गेले, पण तुम्ही त्या ठिकाणी संघर्ष केला आणि कुठंतरी म्हणतात ना की दिवस बदलतात, तर ते बदलले आता सर्जाचे दिवस चालू आहेत.
हो. चांगले चालू.
काय सांगाल आता?
नाही काय, आनंद आहे भरपूर. आणि वाईट काळात आपल्याला साथ देणारे लोक पण होते आपली. दादा आता जवळजवळ बैल ज्या महिन्यात असेल दादा तर टीव्ही पूर्ण हालत नाही राहुल दादा मुंबईमध्ये.
हां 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 हां
म्हणजे प्रत्येक जण आपल्याला साथ दिला, राहुल दादांनी पण आपल्याला साथ दिली. म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपल्याला वाईट काळात दिले तर त्यांचे म्हणजे आपण एक अं, त्यांच्या उपकाराखाली ते म्हणता येईल.
हम्म. कुठंतरी विठ्ठल केसरी मैदानापासून सुरुवात झाली. बकासूर आणि सर्जा ही भाऊभावांची जोडी. त्यावेळी बकासूरला सर्जाची गरज होती, सर्जाला बकासूरची गरज होती.
हो.
त्यावेळेस हे दोघांनी पुन्हा एकदा म्हणजे दोघांना विनवलं जात होतं की बैल कमी पाहिजेत किंवा काय, तर त्या मैदानात दोघांनी एक नंबर केला. तिथपासून दोघांची पण सुरुवात झाली.
या बैलांचा कसं आहे माहिती आहे का, दोन बैलांचा या बैलांचे म्हणजे हे येड्या खोपडीची बैल आहेत दोन्ही बी.
हा
ह्यांना जास्त हिनाहिनी झाली, उगाच पेट्रोल जास्त केलं त्या बकासूरला पण ह्याला पण, तर ही बैल अं, म्हणजे उगाच करूनच दाखवणार त्या लोकांना.
हा. तर त्याचबरोबर बकासूर झाला, त्याचबरोबर सर्जा आणि मथुर ही पण एक एवन आणि टॉपची जोडी आहे. ही पण गाडी तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुमच्या इच्छेसाठी राहुल दादा असतील, राहुल दादांचं तुमचं पण जवळचे संबंध आहे, तुमच्यासारखे कॉन्टॅक्ट असतात आणि जास्त करून तुमच्याशी तरी जास्तच राहुल दादांचं कॉन्टॅक्ट असतं.
हो. हो.
दादांनी देखील एका शब्दावरती गाडी पळवली, त्या ठिकाणी पण गाडी बोला पात्र झाली. त्या गाडीविषयी काय सांगा?
नाही, ती गाडी काय माझ्या घरची गाडी, ती तिथं पळली. मी आता उद्या माझ्या मताला मी उद्या बी ती गाडी पळली, त्याशी काय म्हणजे हे नाही.
हम्म, हम्म.
आणि काल पण म्हणजे परवा पण बाळाला ते पायरा गट काढला तेव्हा दादांचा मला फोन आला की गाडी आज एक आपण एक नंबर करा म्हणून.
हा. हा.
गाडीने एकच केला.
एक नंबरच केला. कुठंतरी म्हणजे जेवढं आपण सर्जाचे कष्ट केलं त्याचं कुठेतरी चीज आता होत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला समाधान आहे भरपूर.
शंभर टक्के.
म्हणजे कसं होतं, आपण एवढं कष्ट घेतो आणि बऱ्याच वेळा हार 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 करून पण अं, बघितल्यावर आम्ही स्वतः पण बघत होतो की तुम्ही कधी हार मानली नाही. प्रत्येक मैदानात गटाला हार व्हायची, पण बाई असेल तुम्ही असेल म्हणायचा दिवस प्रत्येकाचा येतो, पुढच्या मैदानात आपला बोलायला असेल. आणि आता तो सर्जा त्याचा आणि त्याच्या मालकासाठी करून दाखवतोय आणि पळतोय आणि तुमचं देखील नाव सबंध हिंदुस्थानामध्ये करतोय.
हो.
असं सर्जा पुढे देखील तुमचं नाव करत राहू अशीच माझ्यातर्फे सर्जाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.